पाकिस्तानच्या दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याचा आरोप ठेवत बदलापूरमधील एका डॉक्टरला उत्तर प्रदेश एटीएसकडून अटक करण्यात आली असल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. डॉक्टर ओसामा शेख हा बदलापूर गाव येथे वास्तव्यास असून तो बदलापूरमध्येच एका खासगी रुग्णालयात काम करत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दहशतवादी संघटनांच्या बाबत सुरू असलेल्या उत्तर प्रदेश एटीएस अधिकारी यांच्या चौकशीत बदलापूर येथील ओसामा शेख या डॉक्टरची माहिती समोर आली असल्याने अधिक चौकशीसाठी उत्तर प्रदेश एटीएस अधिकाऱ्यांनी थेट बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात संपर्क करून माहिती घेतली असता ओसामा शेख हा बदलापूर गाव येथे राहत असल्याची माहिती मिळाली. हा भाग बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असल्याने तातडीने पश्चिम पोलिसांच्या मदतीने ओसामा शेख याला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेत बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात आणण्यात आले. त्यानंतर त्याची चौकशी करत असताना त्याच्या मोबाईलमध्ये तो एका व्हॉट्सअप ग्रुपद्वारे 400 पाकिस्तानी नागरिकांच्या संपर्कात असल्याचे उघड झाले. यामध्ये ग्रुपमधील एक व्यक्ती ही ओसामा शेख याला आपला मेंटॉर मानत असल्याने एटीएस अधिकाऱ्यांचा संशय अधिक वाढला. यासाठी पुढील तपासासाठी ओसामा शेख याला कायदेशीर अटक करून त्याला उल्हासनगर न्यायालयात हजर करून त्याची कस्टडी मागण्यात आली. माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार त्याला उत्तर प्रदेश एटीएस अधिकाऱ्यांनी ताब्यात घेऊन एटीएस अधिकारी उत्तर प्रदेशकडे रवाना झाले आहेत. आता कोणालाही संशय न येता रुग्णालयात कार्यरत असलेला हा ओसामा शेख याने पाकिस्तानातील दहशतवाद्यांना नक्की कोणती माहिती पुरवली आहे याबाबतची माहिती आता लवकरच समोर येईल. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.